CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अस्सल 100 नंबरी सोनं! इंडियन पब्लिक स्कूल अरोलीचे पोरं पोरी हुशार. दहावीच्या परीक्षेत सलग सहाव्यांदा या शाळेचे 100% निकाल. दहावीच्या विद्यार्थ्यांची आज निकालाची प्रतीक्षा संपली. अनेक विद्यार्थ्यांचं दहावीच्या निकालाकडे लक्ष होतं. त्यानंतर मंगळवारला दहावीचा निकाल जाहीर झाला. यंदा मौदा तालुक्यातील इंडियन पब्लिक स्कूल अरोलीच्या दहावीच्या परीक्षेचा निकाल 100% निकाल लागला. या परीक्षेस पास होणाऱ्या विद्यार्थ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या परीक्षेत सहाव्यांदा 100% गुण मिळवण्याचा पराक्रम या शाळेने केला आहे. त्यामुळे या शाळेचे सर्वत्र कौतुक होत आहे. दिनांक 13 मे 2024ला संपूर्ण महाराष्ट्रभर SSC वर्ग दहावीचा निकाल लागला. त्यात इंडियन पब्लिक स्कूल येथील 17 विद्यार्थी परीक्षेला बसले असता सर्व विद्यार्थी 60%पेक्षा जास्त टक्केवारी घेऊन शाळेचा 100% निकालाची सहाव्यांदा नोंद झाली. सलग 6 वर्षाचा कोदामेंढी केंद्रातून वर्चस्व कायम राखलं. त्यापैकी कशिशपुरी या विद्यार्थिनीने 87% घेऊन प्रथम क्रमांक पटकावला. देवेश निमकर या विद्यार्थ्याने 84.20% मार्क घेऊन द्वितीय क्रमांक मिळवला. अमृता चोलंगी विद्यार्थिनीने 82.20% मार्क घेऊन तिसरा क्रमांक मिळवला. तर इतर विद्यार्थी यश टाकडखेडे 77.20%, भाग्यश्री चोलंगी 76.66%, अर्पिता पानतावणे 76.40%, आवृत्ती मेहर 72.40%, सुजल गहेरवार 72.40%, आर्यन कारेमोरे 71.40%, यशस्वी थोटे 71% गुण मिळवले. भारतीय शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री सदानंदजी निमकर, सचिव श्री अनुपजी निमकर, शाळेच्या मुख्याध्यापिका सुप्रिया निमकर मॅडम आणि सर्व शिक्षक यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन केले आणि समोरील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या. CT India News साठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.